महिलांवरील अत्याचार रोखणारं शक्ती विधेयक राज्य सरकार मागे घेणार असल्याची माहिती आहे. दोनही सभागृहात याला मंजुरी मिळाली आहे. मात्र या मंजुरीवर राष्ट्रपतींची विधेयकावर स्वाक्षरी नाहीये. विधेयक नामंजूर आणि त्यामुळे केंद्रीय विधी न्याय मंत्रालयानं ही माहिती दिलेली आहे. विधेयक मागे घेण्यासाठी राज्याचा गृह विभाग कॅबिनेटमध्ये प्रस्ताव सुद्धा ठेवणार आहे आणि केंद्रानं नव्यानं भारतीय न्याय संहिता लागू केल्यानं शक्ती विधेयकाचं प्रयोजन संपलं. शक्ती विधेयकावरून आता राज्यामध्ये नवा वाद रंगण्याची शक्यता वर्तवली जाते.
आता नव्यानं विधेयक आणणार की कायदाच करायचा नाही राज्यामध्ये आणि महिलांवरील अत्याचार वाढत राहू द्या, ते वाढत गेले पाहिजेत. खुलेआम तरुणींची, महिलांची इब्रत लुटली तरी यांना काही देणे घेणं नाही, अशा प्रकारची या सरकारची भूमिका आहे का, हे स्पष्ट करण्याची आवश्यकता आहे. म्हणून सरकारला आमचं म्हणणं आहे, हे विधेयक तुम्ही मागे घेऊ नका. काय तुम्हाला मसुदा करायचा आहे, त्यामध्ये काही दुरुस्ती करायची आहे, काय अमेंडमेंट करायची असेल ते करा आणि नव्यानं विधेयक आणा आणि याच अधिवेशनामध्ये शक्ती विधेयक आणून परत राष्ट्रपतींच्याकडे स्वाक्षरीसाठी पाठवा. राज्याची इज्जत आता शिल्लक राहिली नाही.
शक्ती कायदा जो आपण तयार केला होता तो अनेक कायद्यांचा अधिक्षेप करणारा कायदा होता आणि त्याच्यामध्ये मेजर जो केंद्रीय होम विभागाने त्या ठिकाणी काही ऑब्जेक्शन घेतले होते, त्यामध्ये सुप्रीम कोर्टाचे काही निर्णय होते ज्या निर्णयावरही तो अधिक्षेप करत होता, त्यामुळे तो अधिकार राज्याला नाही, म्हणून याच्यामध्ये काही बदल हे करण्याची आवश्यकता होती. तथापि त्याच्यातले काही बदल करायच्या आधी केंद्र सरकारने नवीन कायदे तयार केले आणि आपण शक्ती कायद्यामध्ये ज्या गोष्टी टाकल्या होत्या त्यातल्या बहुतांश गोष्टी या केंद्राच्या नवीन संहितेमध्ये त्या ठिकाणी कव्हर झालेल्या आहेत. म्हणून आता आम्ही याचा पुन्हा आढावा घेऊ आणि आवश्यकता असेल तर नवीन अमेंडमेंट सहित या संदर्भातली पुढची कारवाई करू.